नमस्कार मंडळी, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पोलीस पाटील व्हायचं स्वप्न असणाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. जालना जिल्ह्यात पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात जाहीर झाली आहे. आपण आज या भरतीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पात्रता, अर्ज प्रक्रिया, परीक्षा तारीख आणि महत्त्वाच्या टिप्स जाणून घेणार आहोत. अर्ज सुरू होण्याची तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झाली आहे. शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत आणि लेखी परीक्षा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला देखील होणार आहे. अर्ज कुठे करायचा? अर्ज पूर्णपणे ऑनलाईन करायचा आहे आणि हो, वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. अर्जाची फी किती राहणार? मित्रांनो, खुला प्रवर्गांसाठी आठशे रुपये आणि मागास प्रवर्ग यांच्यासाठी देखील सहाशे रुपये ठेवण्यात आली आहे. आणि परीक्षेचा स्वरूप कसा राहणार? मित्रांनो, शंभर मार्काची लेखी परीक्षा असणार. त्यांच्यामध्ये विषय आहे सामान्य ज्ञान, नागरिकशास्त्र, कायदा व ग्राम प्रशासनाशी संबंधित प्रश्न देखील विचारले जातील. आणि याच्यात पात्रता अटी काय राहणार? उमेदवार संबंधित गावाचा रहिवासी असायला पाहिजे. किमान शैक्षणिक त्यांची दहावी उत्तीर्ण झालेला असलेला पाहिजे. वयोमर्यादा जाहिरातील दिलेल्या नियमानुसार आहे. अर्ज भरताना माहिती नीट तपासून भरा, कारण चुका झाल्यास अर्ज बाद होऊ शकतो. वेबसाईटवरील सूचनांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. वेळेत अर्ज करा, शेवटच्या तारखेपर्यंत थांबू नका. तर मित्रांनो, ही होती जालना जिल्ह्यातील पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्ससाठी माझ्या चॅनलला जुडलेले राहा. धन्यवाद.